जनतारा शिक्षण संकुलाच्या विनायक काटकरचा सुवर्णपदकासह नवा राष्ट्रीय विक्रम, गौरव माळीची युथ खेलो इंडियासाठी निवड. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. जयसिंगपूर जयसिंगपूर येथील श्री बाहुबली विद्यापीठ संचलित जनतारा कल्पवृक्ष विद्या मंदिर व अक्काताई नरसाप्पा नांद्रेकर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय पातळीवर दैदिप्यमान यश संपादन केले आहे. विनायक अमोल काटकर याने एकोणीस वर्षाखालील साठ किलो वजनी गटात झालेल्या सदुसष्टव्या राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत राष्ट्रीय विक्रमासह सुवर्णपदक पटकावले. विनायकने स्नॅच प्रकारात एकशे दोन किलो व क्लीन अँड जर्क प्रकारात एकशे बत्तीस किलो असे एकूण दोनशे चौतीस किलो वजन उचलून नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला. तसेच गौरव रवींद्र माळी याने पासष्ट किलो वजनी गटात सुवर्णपदक मिळवले. त्याने स्नॅच प्रकारात एकशे सात किलो व क्लीन अँड जर्क प्रकारात एकशे तीस किलो असे एकूण दोनशे सदतीस किलो वजन उचलून चौथा क्रमांक प्राप्त केला. या उत्कृष्ट कामगिरीमुळे गौरव माळीची युथ खेलो इंडियासाठी स्पर्धेत निवड झाली आहे. हे दोन्ही यशस्वी खेळाडू छत्रपती संभाजीनगर येथे संपन्न झालेल्या सदुसष्टव्या राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत चमकले. सदर स्पर्धेचे आयोजन केंद्र शासनाच्या School Games Federation of India व महाराष्ट्र राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या स्पर्धेत प्रत्येक राज्य व केंद्रशासित प्रदेशातून प्रत्येक वजनी गटात एक अशा एकूण तीस खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या यशस्वी खेळाडूंना जनतारा शालेय समितीचे चेअरमन महावीर पाटील नांद्रेकर, ज्युनियर कॉलेजचे चेअरमन राजेंद्र नांद्रेकर, मुख्याध्यापक दीपक वाडकर, पर्यवेक्षक विनोद मगदूम, प्रशिक्षक व क्रीडा प्रभा- विभाग प्रमुख पद्मभूषण भरमगोंडा आणि शिक्षक, शिक्षिका व पालकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. बाहुबली विद्यापीठाचे अध्यक्ष प्रकाश आवाडे, महामंत्री डी सी पाटील, कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, संचालक गोमटेश बेडगे व सर्व ट्रस्टी यांनी खेळाडूंना प्रोत्साहन दिले. या उल्लेखनीय यशाबद्दल परिसरातून दोन्ही खेळाडूंवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायलाही विसरू नका.